Makar rashi अठरा ते चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. Makar rashi ऑगस्टचा चौथा आठवडा तुमच्या जीवनावर सकारात्मक परिणाम करू शकतो. अठरा ते चोवीस ऑगस्ट या आठवड्याबद्दल बोलायचे झाले तर आठवड्याच्या सुरुवातीला सूर्य सिंह राशीत प्रवेश करतो. याशिवाय एकवीस ऑगस्ट रोजी शुक्र कर्क राशीत प्रवेश करेल. कर्क राशीत बुध शुक्र यांच्या युतीमुळे लक्ष्मीनारायण योग तयार होत आहे. यासोबतच मंगळ कन्या राशीत असल्याने मीन राशीसोबत ससप्तक योग आणि राहूसोबत षडाष्टक योग तयार होत आहे. यासोबतच सिंह राशीत सूर्य आणि केतूची युती आहे. याशिवाय शुक्र बुध लक्ष्मीनारायण योग तयार करत आहेत. चंद्राच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात तो मिथुन, कर्क आणि सिंह राशीत असेल, ज्यामुळे महालक्ष्मी, गजकेशरी आणि त्रिग्रही यांच्यासोबत शशी आदित्य योग तयार होत आहे. अशा परिस्थितीत जाणून घेऊया Makar राशीसाठी हा आठवडा कसा असेल. Makar rashi हा आठवडा तुमच्यासाठी प्रगतीचा आणि नफ्याचा आहे. कामाच्या ठिकाणी कठोर परिश्रम केल्याने चांगले परिणाम मिळतील. आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि थकबाकीदार पैसे मिळू शकतील. कुटुंबात सुसंवाद राहील. प्रेमसंबंधांमध्ये सकारात्मक बदल होतील. आरोग्यासाठीही हा आठवडा अनुकूल असेल. ग्रहस्थिती पाहता Makar राशीच्या लोकांसाठी हा आठवडा चांगला जाणार आहे. तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल होऊ शकतात आणि यश मिळवण्याचे नवीन मार्ग उघडू शकतात. नशीब तुम्हाला साथ देईल आणि भौतिक सुखाच्या साधनांमध्ये वाढ झाल्यामुळे मन आनंदी होईल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामातही तुम्हाला यश मिळेल आणि विरोधक तुमच्या कामात अडथळा आणू शकणार नाहीत. परंतु कोणताही निर्णय विचारपूर्वक आणि संयमाने घेणे तुमच्यासाठी महत्त्वाचे असेल. कामाच्या ठिकाणी उच्च अधिकाऱ्यांचा अप्रत्याशित स्वभाव तुम्हाला थोडा त्रास देऊ शकतो. अशा परिस्थितीत विचार करूनच निर्णय घ्या. कौटुंबिक जीवनात समाधान मिळेल, परंतु वादांपासून दूर राहावे. Makar rashi आठवड्याच्या सुरुवातीला कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांच्या कौतुकाने आणि संगतीने तुम्हाला आनंद वाटेल, परंतु तुमच्या आजूबाजूला येणारी नकारात्मक माहिती तुमच्या अंतर्मनाला थोडीशी त्रास देऊ शकते. तुमच्या प्रतिष्ठेला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे, म्हणून बोलण्यात आणि वागण्यात सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. तसेच आरोग्याबाबत निष्काळजीपणा टाळा. या आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला पाठ आणि कंबरदुखीचा त्रास होऊ शकतो. आत्मविश्वास वाढेल, परंतु अनावश्यक वादांपासून दूर राहणे तुमच्यासाठी चांगले राहील. व्यवसायाच्या दृष्टीने प्रवासाची शक्यता आहे, जी फायदेशीर ठरू शकते. करिअरमध्ये परिस्थिती सुधारत राहील आणि कमी प्रयत्नात मोठ्या नफ्याचा मार्ग मोकळा होईल. तथापि खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक असेल. कौटुंबिक वातावरण आनंददायी असेल, जे तुम्हाला आनंदी ठेवेल. त्याचवेळी परदेशातून किंवा दूरच्या नात्यांमधून तुम्हाला नफा मिळण्याची शक्यता असेल. आठवड्याच्या मध्यात खास आणि प्रभावशाली लोकांशी संबंध दृढ होतील. यामुळे तुमचे सामाजिक वर्तुळ वाढेल. तुमची क्षमता आणि काम करण्याची क्षमता देखील वाढेल. तुमचे जुने कौशल्य आता कामाच्या ठिकाणी समोर येईल. सहकाऱ्यांच्या वागण्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल आणि व्यावसायिकांना भागीदारीत नफा मिळण्याची शक्यता आहे.
व्यवसाय किंवा नोकरीत मंदी असली तरी तुम्हाला नफा मिळू शकतो, ज्यामुळे ताण कमी होईल. यामुळे प्रत्येक काम योग्यरित्या पूर्ण करण्याची भावना तुमच्या आत प्रबळ असेल, परंतु जोखीम घेणे टाळणे आवश्यक आहे. कौटुंबिक जीवनात समाधान राहील आणि वैवाहिक जीवनात जोडीदारासोबत प्रेम असेल, तसेच दोघांचेही नाते मजबूत असेल. आरोग्याकडे विशेष लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आठवड्याच्या शेवटी तुमच्या सहजतेमुळे अनेक कामे सहज पूर्ण होतील, परंतु घाईघाईने आणि विचार न करता निर्णय घेणे टाळा, अन्यथा नुकसान होण्याची शक्यता आहे. व्यवसायाच्या बाबतीत प्रवास होण्याची शक्यता आहे आणि तुमच्या करिअरमध्ये तुमचे कौतुक होईल. महत्त्वाच्या कामांमध्ये तुम्हाला यश मिळू शकते आणि तुमचा आदरही वाढेल. तुम्ही तुमच्या शहाणपणाने प्रतिकूल परिस्थिती सहजपणे सामान्य कराल. सर्जनशील प्रयत्न यशस्वी होतील, परंतु हे यश संयमाने निर्णय घेतल्यानेच मिळेल. तथापि विरुद्ध लिंगाच्या एखाद्या व्यक्तीमुळे झालेला छोटासा वाद मोठा आकार घेऊ शकतो. अशा परिस्थितीत वाद टाळणे तुमच्यासाठी चांगले राहील. सध्या नवीन उपक्रमांपासून दूर राहा. हा आठवडा तुमच्यासाठी संधी आणि काही आव्हानांनी भरलेला असेल. विवेक, संयम आणि आत्मविश्वासाने तुम्ही प्रत्येक परिस्थिती हाताळण्यास सक्षम असाल. Makar rashi या आठवड्यात तुमच्या जोडीदारासोबत जास्त वेळ घालवा. नातेसंबंध मजबूत ठेवा. या आठवड्यात व्यावसायिक संधीचा फायदा घ्या आणि खर्चावर नियंत्रण ठेवा. नातेसंबंध, करिअरची उद्दिष्टे आणि भावनिक स्थिरतेवर खोलवर लक्ष केंद्रित असेल. चंद्र मिथुन राशीपासून कर्क आणि नंतर सिंह राशीत संक्रमण करेल. यामुळे तुमची ऊर्जा दैनंदिन कामकाजातून एक एक भागीदारीकडे वळू शकते, ज्यामुळे गहन परिवर्तन शक्य होते. या आठवड्यात तुम्हाला नवीन स्रोताकडून आर्थिक लाभ मिळू शकतो. या पैशाने तुम्ही खुश असाल आणि तुम्ही घरी मुलांसाठी भेटवस्तू खरेदी करण्याचा विचार देखील करू शकता. या आठवड्यात तुम्ही तुमच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल, ज्यामुळे घरात तुमचा आदर वाढेल, समाजात तुमची प्रतिष्ठा देखील वाढेल. परंतु लक्षात ठेवा की तुमच्या भावाचे किंवा बहिणीचे आरोग्य कमकुवत राहू शकते. हा आठवडा विद्यार्थ्यांसाठी खूप शुभ राहील. तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल आणि तुम्हाला चांगले गुण मिळतील. यामुळे तुमचे यश आणि प्रगती होईल आणि कुटुंबात अभिमान आणि आनंदाचे वातावरण राहील. ग्रहांच्या संक्रमणानुसार आठवड्याचा शेवट विशेष लाभ आणि प्रगतीचा काळ असेल. राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना उच्च पद मिळेल. कामाच्या ठिकाणी कठोर परिश्रम केल्याने परिस्थिती सुधारेल. तुमचा राग नियंत्रित करा. शिवाय आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या वैयक्तिक परिस्थिती लक्षात घेऊन आर्थिक बाबींमध्ये पावले उचला. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित कामांबद्दल चर्चा होईल. स्वतःवर विश्वास ठेवा. कोणाच्या तरी दबावाखाली घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका. तुम्हाला तुमची बचत काढून ती एखाद्या महत्त्वाच्या कामावर खर्च करावी लागू शकते. व्यवसायात चांगले उत्पन्न मिळण्याचे संकेत आहेत. वाहन खरेदी करण्याची योजना असेल. तुम्ही जुनी मालमत्ता खरेदी करण्याचा प्रयत्न कराल. अनावश्यक पैशांचा खर्च टाळावा. काही महत्त्वाच्या कामातील अडथळे दूर झाल्यामुळे तुम्हाला भरपूर पैसे मिळतील.
वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्याचा अडथळा दूर होऊ शकतो. सामाजिक कार्यात शहाणपणाने पैसे खर्च करा. आठवड्याच्या शेवटी पैशाचे अतिरिक्त स्रोत निर्माण करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला आर्थिक समस्या सोडवाव्या लागतील. कुटुंबातील सदस्यांच्या सहखर्चामुळे तुमची बचत जास्त खर्च होऊ शकते. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या पालकांकडून तुम्हाला मौल्यवान भेटवस्तू किंवा पैसे मिळू शकतात. Makar rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग राखाडी असेल. शुभ क्रमांक नऊ असेल. शुभ दिवस बुधवार असेल. एकंदरीत पाहता मकर राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.